रामशेठ भोईर शिरढोण पनवेल फक्त बैलजुरी साईड उजवी. दोन बादल्या आणि 21,000 बरोबर कमटे बिंदूवर त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. आणि खांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत खडाव साईड कुठली पण चालेल. 5 बादल्या आणि 21,000 बरोबर रक्कम स्वतःची बैला पाहिजे.
आणि बघा मैदानात सुंदर प्रेक्षकांनी शर्यत जमलेली व्हॉट्सअपच्या माध्यमातून. जहानुमान प्रसन्न कुमार ओमकार संदेश शेठ कराळे आनंदवाडी यांनाच्या मैदानात जोरात दिली. हनुमान प्रसन्न सुभाष शेठ गायकर किशोर. सुंदर अशी गाडी बनणाऱ्या किशोरकरांचा मल्हार आणि इकडे कराळेकरांचा आनंदवाडी कराळेकरांचा राणा.
आत्ता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. स्वर्गीयवासी नारायण भोईर बोरोली यांचे घरचं साग दोन्ही मल्हारना पाखरिया पळण्याकरता चाललंय बघा खाली ड्रायव्हर.